आरोप केलेले आहेत.
साहित्य संमेलनात.
जाऊ दे हो.
हो, ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा त्यांचा गौरव.
साहित्य संमेलनात राजकीय मुलाखती होणार.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा. जाऊ दे हो. हे सगळी गईगुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे, ते तसंच राहावं.
येत्या 3 तारीखला बजेट सेशन सुरू होत आहे.
नाही नाही, त्यांना असं विचार, माझा एक प्रश्न, मी माफ करा,
विरोधी पक्षनेता
बोला.
त्यांना 4 वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या त्यांना? उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना 4 वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय, त्यांनी 8 मर्सिडीज दिल्यात का?
उपसभापती केलं.
असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी का हो?
बजेट सेशन सुरू होत आहे, विरोधक म्हणून विरोधी पक्ष नेतेपदासाठीचं काही पत्र वगैरे?
ठीक आहे ना, बघू. आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरची पदाधिकारी इकडे आलेत.
ठीक आहे.
एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नाही मी म्हणत, तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
विधानसभा निवडणुकीदरम्यान लाडकी बहीण योजनेचे म्हणजे देशभरा राज्यभरामध्ये प्रचार करण्यात आला. मात्र आता आपण बघतोय की स्क्रुटिनी केली जाते आणि लाखो महिलांना वगळण्यात येत आहे.
ते त्यांना त्यांना नाही नाही मर्सिडीज देणारे आरोप करणार आहेत ना, त्यांना म्हणा लाडक्या बहिणीला पैसे का नाही मिळाले ते बघा ना.
Sir, sir, sir,
स्वतः स्वतः मर्सिडीज मधून फिरतात, पण लाडक्या बहिणी का मग उपाशी राहिल्यात?
sir, sir, Kolhapur से कर्नाटक जाने वाली एसटी बस का
जाऊ द्या हो, त्या गद्दारांना चला. हा, धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.